महाराष्ट्राचा दिल्लीतील आवाज, आमच्या नेत्या लोकप्रिय महासंसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे आपणास या जन्मदिनी दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार, कोपरगाव शहर व तालुका.
सुप्रियाताई. मित्रांनो, मी आता
कोपरगाव शहरात विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचं तसेच मिठाईचं वाटप करून खासदार supriya sule यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष संसद महारत्न खासदार supriya sule यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोपरगाव शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचं तसेच मिठाईचं वाटप करून खासदार supriya sule यांचा वाढदिवस साजरा करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना खासदार supriya sule यांच्या कार्याबद्दल माहिती देत शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. खासदार supriya sule यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील विविध शाळांमध्ये जाऊन लाडू व वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख भरत मोरे, अस्लम शेख, मुन्ना मंसुरी, राहुल देशपांडे, विकास शर्मा, रवींद्र कथले, वसीम पठाण, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष नितीन शिंदे, शहर अध्यक्ष तुषार पोटे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे, जिल्हा उपाध्यक्ष भावेश थोरात, युवक शहर अध्यक्ष स्वप्नील पवार, रिंकू मगर, युवराज काळे, ॲडव्होकेट गव्हाणे, केतन शिरोडे, गोविंद चव्हाण, हितेश तुपे, बापू वढणे, अनिल तिरसे, ओंकार वढणे, निलेश शिंदे, सचिन पवार, ओम वढणे, सुनील वरपे, निखिल कंडाळे, सुरेश आसने, अशोक आभाळे, सूरज अवताडे, तानाजी जाधव, चैतन्य जाधव, ज्येष्ठ नागरिक युसुफभाई मंसुरी यांच्यासह कार्यकर्ते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील अधीक्षक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या कार्याध्यक्षा आणि महासंसदरत्न खासदार आमच्या नेत्या आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह इथं या सगळ्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि वह्यांचं वाटप याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी सर्वप्रथम कोपरगाव तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षातर्फे आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने ताई महाराष्ट्राचे प्रश्न, मग ते तरुणांचे असतील, महिलांचे असतील, इतर सामाजिक घटकांचे असतील, ते सातत्याने गेल्या 15 वर्षापासून संसदेत मांडतायत. आता त्यांची चौथी टर्म आहे. त्यांच्या हातून महाराष्ट्राची, देशाची अशीच सेवा घडो ही शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाला आमचे महाविकास आघाडीचे घटक पक्षातील मग उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे देखील युवक आघाडीचे सगळे पदाधिकारी, आमचे ग्रामीण भागातले पदाधिकारी या ठिकाणी आले आणि त्या सर्वांचं मी याबद्दल आभार मानतो आणि पुन्हा एकदा सुप्रियाताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
संसदरत्न महिला खासदार सुप्रियाताई सुळे आज यांच्या जन्मदिवसानिमित्त कोपरगाव शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह या ठिकाणी या बालकांना वह्यांचं वाटप आणि गोड मिष्टान्न असे लाडूंचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं.
गावाने भाऊसाहेब पुढे.
या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं वया देणं म्हणजे शिक्षणासाठी मदत करणं, शिक्षणाच्या ओघातून जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वसतिगृह आहे, त्यांच्या भाषणातून त्यांनी सांगितलं या देशात नव्हे या जगात अतिशय गरिबीतून उच्च शिक्षित होणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या वसतिगृहामध्ये शिकणारे हे विद्यार्थी हे अनाथ आहेत, गरीब आहेत. मग सुप्रियाताईंचा वाढदिवस जसे शरद पवार साहेबांनी सांगितलं, व्यर्थ खर्च न करता, फ्लेक्स न लावता, फटाके आतिषबाजी न करता किंवा दुसरा खर्च न करता मुलांमध्ये जाऊन सामाजिक काम करून सुप्रियाताईंचा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. त्यांचा आदेश मानून आज खऱ्या अर्थानं हा वाढदिवस खूप छान आणि या बालकांमध्ये सुंदर साजरा झाला. मनापासून मी माझ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे सुप्रियाताईंना मनापासून हार्दिक शिवमय उदंड आयुष्याच्या भगव्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या नेत्या महासंसदरत्न आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे आमचे युवकचे कार्यकर्ते, युवकचे पदाधिकारी यांनी आमचे कार्याध्यक्ष संदीप भाऊ वरपे यांच्या मार्गदर्शनाखाली आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहामध्ये वही वाटप आणि मिष्टान्न असं गोड मिठाईचं वाटप करण्यात आलं. तसेच सेम वहीचं वाटप, मिष्टान्नाचं वाटप, इतरही शाळा आहेत आपल्या कोपरगावातल्या, उर्दू शाळा, शिशु विकास शाळा, तर यांच्यामध्ये इथून पुढं हा सलग 7 दिवस कार्यक्रम चालणार आहे. 7 दिवस आम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये वही वाटप करणार आहे. जवळजवळ 2,500 ते 3,500 वह्या आम्ही कोपरगाव शहरामध्ये वाटणार आहे. तसंच दिल्लीतला सुप्रियाताई म्हणजे दिल्लीतला एक आमचा महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून आपण सुप्रियाताईंकडे बघतो आणि जी काही आमच्या राष्ट्रवादी पक्षासोबत आणि शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पक्षासोबत जी गद्दारी झाली त्या गद्दारीला ठेचून काढण्यासाठी, त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्यासाठी, आमच्या लोकसभेत आवाज उठवण्यासाठी आमच्या सुप्रियाताई सुळे यांना परमेश्वराने उदंड व निरोगी आयुष्य देव एवढीच ईश्वराकडे प्रार्थना करतो.
विधानसभा.
जय हिंद, जय भारत, जय संविधान.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.